मंडळी, एका जोडप्याला अठरा वर्षानंतर ए आयच्या मदतीने मूल होणार आहे. त्या दोघांनी तब्बल अठरा वर्ष बाळासाठी प्रयत्न केले. देश विदेशात अनेक ठिकाणी डॉक्टरांकडे धाव घेतली, अनेक हॉस्पिटलमध्ये तपासण्या केल्या आणि I V F म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबी सारख्या आधुनिक उपचारांचीही मदत घेतली. पण दुर्दैवाने एकदाही यश मिळालं नाही. दरवेळी आशा घेऊन उपचार सुरू झाले आणि दरवेळी पदरी निराशाच पडली. इतकी वर्ष चाललेल्या खडतर प्रवासामुळे ते दोघंही मानसिकदृष्ट्या खूप थकून गेले होते. पण तरीही त्यांनी हार मानली नाही. शेवटी त्यांनी ए आयची मदत घेतली आणि लवकरच ते दोघंही आता ए आयच्या मदतीने आईबाबा होणार आहेत. पण मंडळी, हे कसं शक्य झालं आणि खरंच ए आयच्या मदतीने मूल होऊ शकतं का? ए आय इतकं हुशार आहे का? ए आय डॉक्टरचं काम करतंय का? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, आजकाल सगळीकडेच ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता वापरली जाते. अभ्यास असो, नोकरी असो किंवा अवघड प्रश्नांचं उत्तर शोधणं असो, ए आय आपली जादू दाखवत असतं. आणि आता तर ए आयने असं एक कमाल दाखवलंय की ज्यामुळे सगळीकडे त्याचीच चर्चा सुरू आहे. खरं तर एका जोडप्याने अठरा वर्ष बाळासाठी प्रयत्न केले होते, पण अजिबात यश मिळत नव्हतं. Doctor, hospital, I V F सगळं करून झालं होतं, पण काहीच फायदा झाला नाही. मग त्यांनी ए आयची मदत घेतली आणि आश्चर्य म्हणजे ए आयने अशा शुक्राणूंना शोधून काढलं जे आधी कोणत्याही तपासणीत सापडले नव्हते. पारंपरिक पद्धती जिथे अपयशी ठरल्या तिथे ए आयने मार्ग काढला. आता या जोडप्याचं पालक होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे, तेही ए आयमुळे. अलीकडेच कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या फर्टिलिटी सेंटरमध्ये डॉक्टरांनी ए आयच्या मदतीने एक कमाल काम केले. असं काम ज्यामुळे एक विवाहित जोडपं तब्बल अठरा वर्षांनी पालक होणार आहे. या खास तंत्राचं नाव आहे स्टार, म्हणजे स्पर्म ट्रॅकिंग अँड रिकव्हरी, म्हणजे शरीरात लपलेले शुक्राणू शोधून त्यांचा उपयोग करून घेणं. खरं तर हे जोडपं अठरा वर्षांपासून बाळासाठी प्रयत्न करत होतं. त्यांनी पंधरा वेळा I V F केलं, पण प्रत्येक वेळी निराशाच पदरी पडली. तरी सुद्धा त्यांनी हार मानली नाही. शेवटी त्यांनी एक स्पेशल टेस्टमध्ये भाग घेतला, जिथे ए आय तंत्रज्ञान म्हणजे स्टार टेक्नॉलॉजी वापरले गेलं. या टेस्टमध्ये ए आयने शरीरात अगदी लपले दुर्बळ शुक्राणू शोधून काढले, जे पारंपरिक तपासणीत सापडलेच नव्हते. आता ती महिला गरोदर आहे आणि डिसेंबर महिन्यात त्यांना बाळ होणार आहे. पण मंडळीच्या स्टार टेक्नॉलॉजीमुळे हे जोडपं आईबाबा होणार आहे, ती स्टार टेक्नॉलॉजी नक्की आहे तरी काय? स्टार म्हणजे स्पर्म ट्रॅकिंग अँड रिकव्हरी हे एक नवीन आणि अत्याधुनिक ए आय तंत्रज्ञान आहे, जे न्यूयॉर्कमधील कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या फर्टिलिटी सेंटरमधील डॉक्टरांनी विकसित केले. हे तंत्रज्ञान विशेषतः अशा पुरुषांसाठी उपयोगी आहे ज्यांच्या वीर्यामध्ये शुक्राणूच नसतात. यालाच वैद्यकीय भाषेत अझुस्पर्मिया म्हणतात. अशा स्थितीत बाळ होणं जवळपास अशक्य मानलं जातं, पण स्टार तंत्राने हे शक्य केलंय. पण हे स्टार काम कसं करतं? कोलंबिया सेंटरचे संचालक डॉक्टर जेफ विलियम्स यांनी सांगितलं की आम्ही आता पृथ्वीवर नवजीवन निर्माण करण्यासाठी विश्वात जीवन शोधण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या टेक्नॉलॉजीचा वापर करतोय.
या स्टार तंत्रज्ञानामध्ये ए आय आणि हाय रेझोल्युशन इमेजिंग वापरून एखाद्या पुरुषाच्या वीर्यातील तब्बल आठ मिलियन इमेजेस अगदी कमी वेळात स्कॅन केले जातात. म्हणजेच लाखो सूक्ष्म प्रतिमा एका तासात तपासल्या जातात. या तपासणीतून ए आयने अगदी केवळ तीन जिवंत शुक्राणू शोधून काढले, जे पारंपरिक मायक्रोस्कोप किंवा टेस्टने सापडतच नव्हते. त्यानंतर हे तीन जिवंत शुक्राणू एक मायक्रो रोबोट वापरून खूपच काळजीपूर्वक बाहेर काढण्यात आले. त्यामुळे त्यांच्या गुणवत्तेला इजा झाली नाही. यानंतर ते शुक्राणू एका महिलेच्या ओव्हममध्ये I V F म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबी प्रक्रियेद्वारे मिसळण्यात आले. त्यानंतर ती महिला गरोदर राहिली, तेही तब्बल अठरा वर्षाच्या संघर्षानंतर. आता ती महिला पाच महिन्यांची गर्भवती आहे आणि डिसेंबर महिन्यात बाळाला जन्म देणार आहे. पण मंडळी, हे स्टार टेक्नॉलॉजी सगळीकडे उपलब्ध नाहीये. सध्या हे स्टार तंत्रज्ञान फक्त कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्येच उपलब्ध आहे. याची किंमत आहे सुमारे तीन हजार डॉलर्स म्हणजेच अडीच लाख रुपये. तर मंडळी बघा ना, विज्ञान कुठल्या थराला पोहोचलंय. जिथे माणसांच्या डोळ्यांना काही दिसत नाही तिथे ए आय डोळे उघडतो आणि जगण्याला नवं कारण देतो. अठरा वर्ष संघर्ष केलेल्या त्या जोडप्याचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. आज ए आय फक्त टेक्नॉलॉजी नाही तर एक जिवंत आशा बनली आहे. अठरा वर्ष प्रयत्न करूनही अपयश आलेल्या जोडप्याचं स्वप्न ए आयने पूर्ण केलंय. पारंपरिक पद्धतीनं शक्य न झालेलं काम ए आयने करून दाखवलं. हे तंत्र भविष्यामध्ये अशा अनेक जोडप्यांसाठी आशेचा किरण ठरणार आहे. विज्ञान कधी कुठं कमाल दाखवेल सांगता येत नाही. तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच अशाच भन्नाट आणि विचार करायला लावणाऱ्या गोष्टींसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.